ही म्हणजे पूर्वीच्या आणि आताच्या याच्यामध्ये जर बघायला गेलं तर प्रचंड तफावत आहे. म्हणजे लाख सव्वा लाखाच्या वरती जर प्रवास डेली करणारे जे प्रवासी जर बदलापूर स्थानकामध्ये असतील तर पहिली पसंती ही असेल बदलापूरकरांची की मला वेळेवरती गाडी पोचायला पाहिजे. आणि आज कामगार वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे, कारण बदलापूरमध्ये एकतर आपल्या बजेटमध्ये मिळणारं बजेट होम हे बदलापूरमध्ये आहे. दुसरी गोष्ट म्हणजे स्वस्त तर आहेच प्रवास, त्याचबरोबर आपल्याला परवडेल असं घर आणि त्याचबरोबर आपल्याला असणारं पोषक वातावरण हे बदलापूरमध्ये आहे. बदलापूरची हवा ही प्रचंड गार आणि म्हणजे मी तर म्हणतो माथेरानच्या पायथ्याशी असलेलं हे बदलापूर आहे. त्याच्यामुळे म्हणजे जर बघायला गेलं तर बदलापूरमध्ये लोक खास राहण्यासाठी आहेत, कारण बाजूला नदी आहे, बारवी डॅम आहे, मोठे डोंगर आहेत, हवा स्वच्छ आणि सुंदर आहे. म्हणजे वातावरण हे बदलापूरकरांना खरंच पोषक आहे. म्हणजे खरं खरं बदलापूरकर असल्याचा मला पण स्वतः पण अभिमान आहे.
नमस्कार. आपण पहिल्या भागामध्ये एकूणच बदलापूर शहराचं एक टुमदार गाव कसं होतं आणि रेल्वेच्या संदर्भात आपण ह्या एकूणच पहिल्या भागामध्ये आपले जे रेल्वेच्या संदर्भातले तज्ज्ञ आहेत सुधाकर पतंगराव, जे उपनगरीय रेल्वे समिती जी आहे रेल्वेची स्वतःची आणि Badlapur Railway प्रवासी संघाचे अध्यक्ष आणि कोकण विभागीय प्रवासी संघटनेचे सुद्धा ते अध्यक्ष आहेत आणि एक अभ्यासक म्हणजे ज्यांचं स्वतःचा खूप असं एक त्याच्यामध्ये लक्षपूर्वक त्यांनी अभ्यास केला आहे रेल्वेचा आणि त्यांच्याकडनं आपण मागील जो काही रेल्वेच्या संदर्भातला एकूणच इतिहास काय होता, म्हणजे Badlapur Railway स्टेशनचं स्वरूप काय होतं ह्याच्यावरती आपण माहिती घेतली पहिल्या भागामध्ये. तुम्ही जर तो पहिला भाग पाहिला नसेल तर नक्कीच आमच्या पेजवरती आणि यूट्यूब चॅनल जे आहे आपला महाराष्ट्र लाईव्ह ह्याच्यावरती तुम्ही ते बघू शकता. पण तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण का तर बरेचसे जे आपल्या इथलं नागरिक आहे जो रेल्वे प्रवासी आहे आणि तो आता नवीन आलेला राहिला आणि जुनं रेल्वेचं स्टेशनचं स्वरूप काय होतं ते त्याच्यात तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. आणि आपण भूतकाळात आता वर्तमान काळात चर्चा करणार आहोत ह्या दुसऱ्या भागामध्ये. तर ह्याच्यामध्ये आता सध्याची परिस्थिती रेल्वे ची सध्या साधारणपणे जर आपण लक्षपूर्वक पाहिलं तर असं लक्षात येईल की बदलापूर एकूण शहराची जी लोकसंख्या आहे साधारणपणे 4 लाखच्या आसपास आहे. साधारणपणे कोणतीही जनगणना नसल्यामुळे एकूणच कर जे काही हे असतात घरपट्टीच्या पावत्या आणि एकूणच वीज ग्राहक यांच्या सगळ्यांचा एक आढावा घेऊन 4 लाख 4.5 लाखाच्या आसपास लोकसंख्या असेल असं गृहीत धरलं जातं एकूणच गणितासाठी. तर पण रेल्वे प्रवासी किती आहेत साधारणपणे आज बदलापूर शहरामध्ये सध्या?
आताच्या घडीला जर बघायला गेलं तर 1.25 लाख ते 1.5 लाखाच्या आसपास प्रमाणे प्रवासी दररोज हे प्रवास करत असतात. तर प्रचंड लोकसंख्या आता वाढलेली आहे बदलापूरमध्ये. म्हणजे सकाळच्या वेळेला जर बघायला गेलं तर चढायला म्हणजे अगदी जागा नसते. म्हणजे प्लॅटफॉर्मवर गाडी यायच्या आत गाडी भरलेली असते. म्हणजे चालू चालू ट्रेनमध्येच लोक ही चढतात आणि 1.25 लाखाच्या आसपासची आत्ताची लोकसंख्या ही प्रवाशांची आहे.
मला एक असं म्हणायचं म्हणजे जर ज्येष्ठ नागरिक बदलापूर शहरातले आणि लहान मुलं आणि ज्या गृहिणी महिला यांचं जर संख्या वजा केली तर मला असं वाटतं की साधारणपणे अर्ध शहर हे रेल्वे स्टेशनवरती असतं आणि रेल्वेतनं जातं आणि रेल्वेतनं प्रवासाच्यात नाही असं म्हणायला काय हरकत नाही.
हरकत नाही.
म्हणजे बदलापूर शहर हे अर्ध शहर हे रेल्वे प्रवासी आहे. आणि राजकारणाच्या दृष्टिकोनातनं, निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं जर आपण विचार केला तर त्या मानाने तितकंसं लक्ष या एकूण या सुविधेकडे दिलं गेलं नाही असं मला वाटतं. आणि जे राजकारणी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, ज्यांचं लक्ष असलं पाहिजे आणि ह्याच्या मागे रेल्वे प्रवासी सुद्धा जबाबदार असतीलच, कारण का त्यांचा जो आवाज आहे, व्हॉइस आहे, तो ज्या प्रमाणात व्यक्त व्हायला पाहिजे त्यासाठी जी काही संघटना आहे ते तुम्ही काम करताच आहे, परंतु तो स्वतःच एवढा चिंतेत असतो कारण का त्याचा प्रवासातच वेळ जातो. तो रात्री म्हणजे असं म्हटलं जातं की बदलापूर शहर हे लॉजिंग बोर्डिंग आहे, म्हणजे तो प्रवासी जो असतो तो साधारणपणे झोपायला शहरात येतो सुट्टीचा दिवस वगळता, कारण का लवकर सकाळी जाणं आणि रात्री आल्यानंतर थकलेला असतो तो, त्याच्यामुळे त्याचा जो आवाज आहे तो होण्याचा प्रयत्न तुमची रेल्वे प्रवासी संघटना करते. तर आज तुम्हाला साधारणपणे अशा मोठ्या अशा समस्या काय असं वाटतात की ज्याच्याकडे आजच्या वर्तमानात तुम्ही बघताय किंवा या समस्या आहेत महत्वाच्या, त्या तुम्ही थोडक्यात सांगा.
आता जर बघायला गेलं तर रेल्वे प्रवाशांची संख्या ही म्हणजे पूर्वीच्या आणि आताच्या ह्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर प्रचंड तफावत आहे. म्हणजे लाख सव्वा लाखाच्या वरती जर प्रवास डेली करणारे जे प्रवासी जर बदलापूर स्थानकामध्ये असतील तर पहिली पसंती ही असेल बदलापूरकरांची की मला वेळेवरती गाडी पोचायला पाहिजे. आणि आज कामगार वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे, कारण बदलापूरमध्ये एकतर आपल्या बजेटमध्ये मिळणारं बजेट होम हे बदलापूरमध्ये आहे. दुसरी गोष्ट म्हणजे स्वस्त तर आहेच प्रवास, त्याचबरोबर आपल्याला परवडेल असं घर आणि त्याचबरोबर आपल्याला असणारं पोषक वातावरण हे बदलापूरमध्ये आहे. बदलापूरची हवा ही प्रचंड गार आणि म्हणजे मी तर म्हणतो माथेरानच्या पायथ्याशी असलेलं हे बदलापूर आहे. त्याच्यामुळे म्हणजे जर बघायला गेलं तर बदलापूरमध्ये लोक खास राहण्यासाठी आहेत, कारण बाजूला नदी आहे, बारवी डॅम आहे, मोठे डोंगर आहेत, हवा स्वच्छ आणि सुंदर आहे. म्हणजे वातावरण हे बदलापूरकरांना खरंच पोषक आहे. म्हणजे खरोखर बदलापूरचा बदलापूरकर असल्याचा मला पण स्वतः पण अभिमान आहे की खरोखरच अशा बदलापूर शहरात राहायला खरोखरच प्रत्येकाला आवडेल. आणि त्याच्यामुळे लोक फक्त आपल्या उदरनिर्वाहासाठी मुंबईमध्ये कामगार वर्ग हा जात असतो. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता की लोक ही फक्त झोपण्यासाठीच बदलापूरमध्ये येतात. म्हणजे सकाळी 7 वाजता जरी निघाले तर ते लोक आपलं ऑफिस टायमिंग असतं, तास दीड तास 2 तास ट्रॅव्हल करतात, त्याच्यानंतर 8 तासाची ड्युटी करतात, संध्याकाळी 9-9:30 परत आपापल्या घरी येतात. म्हणजे तसं बघायला गेलं तर लॉजिंग बोर्डिंग बोललं तर ते वावगं ठरणार नाही. तर अशा पद्धतीचं हे बदलापूर आहे. मग त्या ठिकाणी सर्वात पहिली पसंती असे की लोकांना वेळेवरती गाड्या असायला पाहिजेत. ट्रेनची फ्रिक्वेन्सी म्हणजे आजही बघायला गेलो तर खूप कमी प्रमाणात ट्रेन आहेत. सकाळी पीक आवर्समध्ये ज्या कमीत कमी 10 ते 15 मिनिटाला गाडी असायला हवी त्या ठिकाणी अर्धा तास किंवा 40 मिनिटाचा गॅप आहे. सकाळी जर 9:38ची गाडी गेली तर डायरेक्ट 10:18ला गाडी आहे, म्हणजे जवळजवळ 40 मिनिटं गाडी नाहीये. आम्ही DRM कडे SRUC meeting झाली, त्या मीटिंगमध्ये हाच मुद्दा उपस्थित केला होता की एकदा तुम्ही स्वतः अधिकाऱ्यांनी पण येऊन एकदा आम्हाला त्या सकाळच्या पीक आवरच्या ट्रेनमध्ये चढून दाखवा, म्हणजे आपल्याला किंवा लोकप्रतिनिधींनी मी आवाहन करेन आणि एकदा तुम्ही खरी परिस्थिती काय आहे ती तुम्ही येऊन तिथे प्लॅटफॉर्मवरती बघा की लोक सर्वसामान्य म्हातारे तर जाऊ देत, म्हणजे त्यांचा तो प्रश्न वेगळाच आहे, म्हणजे त्यांना जर प्रवास करायचा असेल तर तो अतिशय दुर्मिळ झालेला आहे आता की ते चढू शकत नाहीयेत. पण जर रेग्युलर जे ट्रॅव्हल करणारे नोकरदार वर्ग आहे त्यांनाही सहजासहजी ट्रेनमध्ये चढता येणार नाही, कारण ट्रेन यायच्या अगोदरच ती पूर्णपणे तुडुंब भरलेली असते. त्यामुळे दर 10 मिनिटाला एक ट्रेन कमीत कमी असायला हवी आणि ती वेळेत असायला हवी. बदलापूरमध्ये ट्रेन येताना वेळेवर येते, पण ती पोहोचताना दररोज 10 ते 15 ते 20 मिनिटं उशिराने जाते आणि त्याच्यामुळे काय होतं, दररोज लेट मार्क लागला जातो आणि 3 लेट मार्क लागले की एक ॲबसेंट लागते. त्याच्यामुळे नोकरदार वर्गाला तोही तोटा सहन करावा लागतो. त्यामुळे कामगार वर्गाकडे विशेष रेल्वेने लक्ष द्यायला पाहिजे आणि रेल्वेची जी काही टाइमची फ्रिक्वेन्सी आहे ती थोडी वाढवायला पाहिजे. जास्तीत जास्त ट्रेन या बदलापूरकरांसाठी असायला हव्यात आणि त्याच्यामध्ये दिल्लीमध्ये आणि रेल्वे राज्यकर्त्यांकडे आपला आवाज पोचायला पाहिजे, कारण बदलापूर हे पूर्वीचं राहिलेलं नाहीये. आता जर बघायला गेलं तर दुसरं डोंबिवली हे बदलापूर झालेलं आहे.
अच्छा, मला एक असं म्हणायचं आहे, लोकप्रतिनिधींनी तुम्ही म्हणालात की प्रवास केला पाहिजे, पण मी मध्ये मध्ये बघतो की काही वेळेस काही म्हणजे असं एक हल्ली तो ट्रेंड आहे की मध्येच एखादा लोकप्रतिनिधी असतो तो प्रवासाला दुपारी वगैरे ट्रेनमधून जातो आणि मग त्याचं ते रील वगैरे प्रसिद्ध होतात की बघा ह्यांनी प्रवास केला. तर तुम्हाला असं म्हणायचं का त्या गर्दीमध्ये मी तर अशी काही लोक माझ्या ओळखीचे आहेत की ज्यांनी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली, कारण का तर ते जेव्हा ठाण्याहून किंवा विटेवरून रेल्वेमध्ये ट्रेनमध्ये चढू शकत नाही, बदलापूरून चढू शकत नाही आणि मग त्यांना नोकरी करणंच म्हणजे कठीण झालं आणि मग त्यांनी म्हणजे आधीच मध्यमवयीन असल्यामुळे त्यांनी राजीनामा, व्हॉलंटरी सेवानिवृत्ती घेतली त्यांनी.
कठीण.
तर म्हणजे रेल्वेतनं जाता येत नाही, रोड प्रवासात तुम्ही तर पाहिलं की वाईट परिस्थिती होती, वाहतूक कोंडी वगैरे सगळ्या जे काय बदलापूरहून मुंबईच्या दिशेने जायला किंवा ठाण्याच्या दिशेने जायला लागलं म्हणजे वाहतुकीची सुविधाच नाही आहे. आणि आता राज्यकर्ते, मी 2005ला नगरसेवक असताना मला आठवतं की तेव्हापासून मेट्रोचं स्वप्न दाखवलं जातं साधारणपणे 2005 पासून, ते अजूनही स्वप्न म्हणजे आपल्याला पेरलं जातं, काय कुठपर्यंत आली आहे मेट्रो असं मला कळतंय. तर मला असं वाटतं की या पर्यायी जी व्यवस्था होईल त्या होईल, परंतु आजच्या तारखेला तुम्ही आता जर म्हणालात की रेल्वेतल्या जे काही दोन टाइमटेबल आहे त्याच्यामध्ये वेळ कमी केली पाहिजे. अजून दुसऱ्या अशा मला साधारणपणे 5 मोठ्या समस्या सांगा की हा वेळापत्रक आहे, त्याच्यानंतर आणखी दुसरं कुठलं हे आहे की समस्या की जी सोडवली पाहिजे रेल्वे प्रवाशांच्यासाठी?
तसं बघायला गेलं तर बदलापूरमध्ये जी ट्रेन येते ती प्रचंड म्हणजे गर्दीने तर भरलेली असते. मग त्यावेळेला जो काय सिनियर सिटीजन आहे, त्याचप्रमाणे जे विद्यार्थी आहेत, कॉलेजला जाणारी मुलं आहेत, की त्यांच्यासाठी विद्यार्थी वर्गासाठी आणि वयस्कर जे मंडळी आहेत, ज्याला आपण सिनियर सिटीजन म्हणतो, की त्यांच्यासाठी कुठलाही म्हणजे आता जर बघायला गेलं तर त्या डब्यात पण सगळेजण जाऊन बसलेले असतात. म्हणजे त्याच्यासाठी एक वेगळा सेपरेट एक डब्बा असायला पाहिजे की ज्या डब्यामधून त्यांना सहजपणे आपला प्रवास करता येईल.
ज्येष्ठ नागरिकांसाठी एक स्वतंत्र.
म्हणजे ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थी यांच्यासाठी एक महत्वाचा एक भाग असेल की त्यांच्यासाठी जर आता पूर्वी आपण बघायचं की RKT आणि CHM हे फेमस कॉलेज होते, पण आज मुंबईचा जो विद्यार्थी आहे तो अगदी जहांगीर आर्ट पर्यंत किंवा मुंबईच्या मोठमोठ्या कॉलेजपर्यंत, म्हणजे वेगवेगळ्या कॉलेजमध्ये अगदी मुलुंडपर्यंत किंवा मुंबईपर्यंत, तर तिथपर्यंत तो आपल्या शिक्षणासाठी जात असतो.
अच्छा,
तर त्याच्या त्या विद्यार्थी वर्गासाठी कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाहीये, तर त्यांच्यासाठी एक सेपरेट डब्बा असायला पाहिजे.
आपण रेल्वेच्या फ्रिक्वेन्सी संदर्भात तुम्ही बोललात, आणखीन ज्येष्ठ नागरिकांना आणि विद्यार्थ्यांसाठी एक स्वतंत्र असं डब्बा असला पाहिजे अशी एक भूमिका मांडली. मधल्या काळात महिलांसाठी स्वतंत्र ट्रेन जी महिला स्पेशल असते त्याच्या संदर्भात मध्येच काहीतरी प्रयत्न झाले होते आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती काही चर्चा आली नाही किंवा मागे पडला मुद्दा. तर तुम्हाला त्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे की महिलांचं एकूणच त्यांच्यासाठी विशेष ट्रेन असली पाहिजे का?
असायलाच पाहिजे, कारण महिला वर्ग हा पूर्वी कसं होतं की महिला ह्या कमी प्रमाणात म्हणजे व्यवसाय आणि नोकरीसाठी जात होत्या. पण आता जर बघायला गेलं तर कितीतरी महिलांसाठी गृहउद्योग चालू केलेले आहेत. तो माल त्यांना विकण्यासाठी, त्याचबरोबर ऑफिसमध्ये ऑफिस वर्क करणारे कामगार वर्ग हा महिलांमध्ये प्रचंड वाढलेला आहे. म्हणजे आज जर बघायला गेलं तर बदलापूरची परिस्थिती अशी आहे की महिलांसाठी एक स्पेशल ट्रेन असायला हवी. ॲटलिस्ट त्यांनी सकाळच्या सत्रामध्ये एक आणि संध्याकाळच्या सत्रात एक लेडीज ट्रेन तरी स्पेशल ट्रेन असायलाच पाहिजे. तर ती महत्वाची मागणी जी लेडीजने मागे पण केली होती आणि त्याच्यासाठी आपण बघितलं असेल की महिलांनी वेळोवेळी आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावरती, ट्रॅकवरती त्या उतरलेल्या आहेत. म्हणजे त्यांची कळकळीची विनंती असते की त्या वेळेत असायला पाहिजेत आणि आमच्यासाठी एक स्पेशल ट्रेन असायला पाहिजे. तर महिलांसाठी एक स्पेशल ट्रेन एक किंवा दोन तरी त्या कमीत कमी वाढवायला पाहिजेत की जेणेकरून त्यांना सेफली आपलं ट्रॅव्हल मुंबईमध्ये करता येईल.
आणि त्यांना संधी पण मिळू शकते चांगले.
नक्कीच.
आणखीन मला एक असं मुद्दा, आता काही दिवसापूर्वी रेल्वे प्रवासी संघटनेने नगरपालिकेमध्ये मुख्याधिकाऱ्यांना प्रसाधनगृह बांधण्यासाठी मागणी केली, निवेदन दिलं. मला असं म्हणायचं की एवढे आपल्या इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, अनेक माजी नगरसेवक आहेत, ते स्वतःला माजी नगरसेवक म्हणतात की नाही हा मुद्दा आहे. तर या सगळ्यांना म्हणजे आज शहरात पाहिलं तर अनेक कामं सुरू आहेत, कॉन्क्रिटीकरण, कोट्यवधी रुपयांची कामं चालू आहेत. म्हणजे चांगले डांबरी रस्ते असतात ना, ते खोदून काढतात आणि कोट्यवधी रुपयांची कॉन्क्रिटीकरण करायचं काम सुरू आहे. अनेक ठिकाणी सुशोभीकरण चालू आहे. पण 1.25 लाख ते 1.5 लाख प्रवासी जिथे उतरतात तिथे रेल्वेच्या प्रवाशांना प्रसाधनगृह मागण्यासाठी एक निवेदन घेऊन जावं लागतं आणि त्याच्यासाठी मागणी करावी लागते. हे तुम्हाला म्हणजे त्याच्याबद्दल तुमची काय भूमिका आहे, काय म्हणाल तुम्ही?
सर्वप्रथम ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की प्रसाधनगृह ही शोकांतिका म्हणायला लागेल की आज आपल्याला ते प्रसाधनगृह मागावं लागतं. सर्वप्रथम हा रेल्वेच्या हद्दीत जो म्हणजे प्रसाधनगृह जे असायला पाहिजे ती रेल्वे प्रशासनाची जबाबदारी आहे. पण त्याचबरोबर रेल्वे प्रशासनाने हे पूर्वीच करायला पाहिजे होतं. म्हणजे ही आजची वेळ नाही आहे की 10-15 वर्षापूर्वी पण प्रवासी होते. जर 1.5-2 तासाचा प्रवास करून आलेला जो माणूस असतो, आता तर अशी परिस्थिती आहे की 10 लोकांमध्ये 5 ते 7 लोकांना डायबिटीज झालेला असतो आणि त्याच्यामुळे त्यांना युरिनला जायला मुतारी तिथे असायलाच पाहिजे. पण आपण बघायला ते प्रसाधनगृह तिथे नाहीये आणि त्याच्यासाठी आपल्याला एक मागणी करावी लागते, याच्यासारखं दुर्दैव नाहीये. म्हणजे ते प्रसाधनगृह एक तर रेल्वेने तर बांधायलाच पाहिजे. रेल्वेच्या प्लॅटफॉर्म नंबर 3 वर एकच आपलं प्रसाधनगृह आहे, म्हणजे ते प्लॅटफॉर्म नंबर 1 आणि 2च्या इथे एक असायला पाहिजे होतं, पण त्याच्यासाठी पण आज मागणी करावी लागते. त्याचप्रमाणे हा रेल्वेचा भाग झाला, पण त्याच्या पलीकडे जाऊन रेल्वेच्या बाजूची जी जागा आहे ती नगरपालिकेच्या हद्दीत येते, तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे, कारण आज आपण बदलापूर एक मोठी बाजारपेठ आहे, तर आजूबाजूच्या म्हणजे बरीचशी गावं आहेत की पंचक्रोशीतून ती लोक तिथे बाजारपेठेत येत असतात आणि त्यावेळेला ते लोक पण ट्रॅव्हल करत असतात, प्रवास ट्रेननी करत असतात, अंबरनाथ कल्याणमध्ये भाजीपाला वगैरे किंवा आपल्या कामधंद्यासाठी जात असतात. मग त्यावेळेला बाजारपेठेत उतरल्यानंतर एक चांगल्या पद्धतीचं एक प्रसाधनगृह असायला पाहिजे. म्हणजे आज ती कुठे म्हणजे व्यवस्था बघायला मिळत नाही. तर रेल्वे प्रशासनाच्या बरोबरच आपल्या नगरपालिकेनेही चांगल्या पद्धतीचं प्रसाधनगृह हे पूर्वीच बांधायला पाहिजे होतं की आज प्रचंड लोकवस्ती वाढली, लोकांना घरं निर्माण करून दिली, पण त्याचबरोबर ह्या ज्या काही महत्वाच्या सुविधा आहेत त्याचा अभाव आहे. जसं तुम्ही म्हणाला की आज रस्ते बांधले, कॉन्क्रिटीकरण झालं, पण ही महत्वाची सुविधा आहे. प्रसाधनगृह हा त्यातलाच एक महत्वाचा भाग आहे. पण त्याची बघायला गेलं तर अंमलबजावणी होताना किंवा लोकप्रतिनिधी, नगरसेवक असतील, आमदार, खासदार या लोकांनी जातीने त्याच्याकडे लक्ष घालून ते प्राधान्य त्याला देऊन ते करून घेणं गरजेचं होतं. पण त्या पद्धतीच्या रेल्वेच्या बाजूला जे काही सुविधा असायला पाहिजेत त्या अजून आपल्याला दिसत नाहीयेत.
आणि मला आता एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे लक्ष वेधायचं आहे की जो होम प्लॅटफॉर्म आहे तर त्याचं उद्घाटन होत असताना वाद निर्माण झाले की ते काम म्हणजे अर्धवट स्वरूपात असताना म्हणजे राजकीय अपरिहार्यता म्हणता येईल, कारण का शेवटी आचारसंहिता लागणार होती आणि बऱ्याच जे काही त्याची काही अंतिम मुदत देऊन तो रेल्वे प्लॅटफॉर्म जो हे झाला तर तो चालू झाला आहे किंवा त्याची परिस्थिती काय आहे सध्या, आणि मग तुम्ही त्याच्यावरती काय भाष्य कराल म्हणजे एकूणच होम प्लॅटफॉर्म या विषयावरती?
होम प्लॅटफॉर्म आणि बाकीचे पण प्लॅटफॉर्म आपले जे आपल्या बदलापूरमध्ये 3 प्लॅटफॉर्म आहेत. होम प्लॅटफॉर्मचं काम हे अर्धवट होतं आणि आचारसंहिता असल्या कारणाने मे बी त्याचं उद्घाटन केलं गेलेलं आहे, पण ते अपुऱ्या अवस्थेतच आहे. अगोदर खरं तर बघायला गेलं तर हे काम हे कित्येक वर्षापासून चालू आहे. होम प्लॅटफॉर्मचंच काम जवळजवळ 2-3 वर्ष म्हणजे अगोदर कोरोनाच्या अगोदरपासून चालू आहे, म्हणजे तेही पूर्ण झालेलं नाहीये. ऍक्च्युली ते वेळेत व्हायला पाहिजे होतं. आपल्या माहितीसाठी सगळ्यांना माहिती आहे की अंबरनाथ प्लॅटफॉर्मचं काम हे चालू झाल्यानंतर काही महिन्यामध्येच, वर्षभराच्या आतच ते पूर्णपणे कंप्लीट झालं. खरोखरच म्हणजे चांगलं काम म्हणता येईल त्याला. रेल्वे प्रशासनाने जर काम करायचं ठरवलं, लोकप्रतिनिधींनी त्याला खूप चांगला प्रतिसाद जर दिला आणि दोघांनी हातात हात घालून जर काम केलं, पाठपुरावा केला तर ते किती लवकर होऊ शकतं ह्याचं एक उदाहरण आपल्या बाजूलाच आपल्या स्टेशनला अंबरनाथलाच आहे. पण बदलापूरमध्ये जर बघायला गेलं तर काही प्रमाणात सुविधा झालेल्या आहेत, नाही म्हणता येणार नाही. कारण पूर्वीचं जर बदलापूरचं स्टेशन होतं त्या पद्धतीने पूर्वी मी 2 वर्षापूर्वी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनाही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की बदलापूरचं अर्धवट अवस्थेत असलेला प्लॅटफॉर्म आहे ते लवकरात लवकर त्याचं काम पूर्ण करा. आणि त्या प्लॅटफॉर्मवर जर बघितलं तर पूर्वी एक छोट्या छोट्या अशा म्हणजे गार्डनमध्ये जसं बसतो ना त्या गार्डनमध्ये जशा शेड असतात तशा पद्धतीच्या छोट्या शेड त्यांनी तिथे दिल्या होत्या. मग त्या शेडमध्ये किती माणसं बसणार, म्हणजे उन्हाळा असेल तर उन्हामध्ये आपल्याला उभं राहावं लागतं, पावसाळ्यात पावसाच्या सरी अंगावर घ्याव्या लागतात. म्हणजे अशा पद्धतीने आता काही प्रमाणात शेड पूर्णपणे करण्यात आलेली आहे. पण ज्या प्लॅटफॉर्मवरती प्रचंड गर्दी ज्या वेळेला होते, आपण जर परेलचा जर प्रश्न बघितला तर मागच्या वेळेला जशी ट्रेन आल्यानंतर प्रचंड वेगाने प्रवासी तिथे उतरतात आणि प्लॅटफॉर्मवर प्रत्येकाला वरती चढून जिन्यावरून जायची घाई असते. तर आणि त्या ठिकाणी मोठा परेलच्या ठिकाणी मोठा अपघात झाला, तर अशी अपघाताची परिस्थिती बदलापूरमध्ये निर्माण होऊ शकते. आजची परिस्थिती तीच परेलची परिस्थिती आहे, तीच परिस्थिती बदलापूरची आहे. म्हणजे त्या ठिकाणी एस्केलेटर असायला हवे होते, सरकते जिने हे लवकरच आपल्याकडे चालू व्हायला पाहिजे. आपल्याकडे एकच सरकता जिना चालू झाला, तो पण प्लॅटफॉर्म नंबर 3ला. ज्या प्लॅटफॉर्म नंबर 3 वरती ट्रेन कुठून येते तर ती कर्जतवरनं खोपोलीवरनं येणारी ट्रेन असते. म्हणजे त्या तिकडनं येणारे प्रवासी काही प्रमाणात, म्हणजे ते झालं ते काही वाईट नाही, चांगलीच गोष्ट आहे, पण महत्वाची गरज होती ती प्लॅटफॉर्म नंबर 1 आणि 2 वरती, की जिथे जास्तीत जास्त प्रवासी जेव्हा बदलापूरवरनं भरून ट्रेन येते त्यावेळेला उतरलेल्या प्रवाशांना लगेच आपल्याला प्रवास सुखकर करण्यासाठी त्या ठिकाणी एस्केलेटर असणं गरजेचं होतं. ते एस्केलेटर पहिली गोष्ट म्हणजे ते अजूनपर्यंत चालू झालेलं नाहीये, म्हणजे 1-2 नंबरवरती त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हायला पाहिजे. त्याच पद्धतीने प्लॅटफॉर्मची उंची आहे ते आज पण मी बघितली तर 2 नंबर प्लॅटफॉर्मवरती हाईट खूप जास्त आहे, म्हणजे जवळजवळ साधारण अर्ध्या ते 1 फुटापर्यंत हाईट आहे. म्हणजे जे वयस्कर लोक आहेत त्यांना तो पायदान आणि ते म्हणजे ट्रेनमध्ये चढताना त्यातलं जे अंतर आहे ते कमी करायला पाहिजे. त्याचबरोबर पाण्याची व्यवस्था प्लॅटफॉर्मवरती असायला पाहिजे, सगळीकडे पंख्यांची व्यवस्था असायला पाहिजे. आजही प्लॅटफॉर्मवरती गर्दुल्ले बसलेले दिसतात, म्हणजे सेफ्टीच्या दृष्टिकोनातून जर बघायला गेलो तर आजही प्लॅटफॉर्मवरती भिकारी, गर्दुल्ले यांची रेलचेल तिथे दिसते आपल्याला. तर त्याच्या
महिलांच्या दृष्टिकोनातून असुरक्षिततेचे वातावरण आहे तिकडे.
बरोबर, म्हणजे महिलांसाठी जर बघायला गेलं तर रात्री अपरात्री महिला आता प्रवास करत असतात, शिफ्ट ड्युटीमध्ये प्रवास करणाऱ्या महिला आहेत, तर त्या आल्यानंतर त्यांना सुरक्षितता असायला पाहिजे. आज पण बघायला गेलं तर पाकिटमारांची संख्या वाढलेली आहे, त्याच्यानंतर मंगळसूत्र चोरांची संख्या वाढलेली आहे. मग RPF आणि GRP जे आहेत त्यांची संख्या ही स्टेशनवरती जास्तीत जास्त असायला पाहिजे, तरच आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे काही प्रमाणामध्ये AC train ह्या चालू झालेल्या आहेत. तर ह्या ट्रेन आहेत, ह्या ट्रेनमध्ये आताची बदलापूरकरांची जी परिस्थिती बघितली तर AC ट्रेनपेक्षा सगळ्यात महत्त्वाची त्यांना जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटांनी ट्रेन असायला हवी, कारण का प्रवास करणं हे महत्त्वाचं आहे. AC train ही सगळ्यांना परवडणारी नाहीये, कारण मुंबई अजून 30, 35, 40 रुपयामध्ये प्रवास होतो, तो 30, 35, 40 रुपयाचा प्रवास आज लोकांना 150, 200 रुपये प्रवासामध्ये किंवा 300 रुपयाचं तिकीट हे परवडणार नाहीये. आज मुंबईचा पास 300, 350 रुपये आहे. मग त्या पद्धतीने जर बघायला गेलो तर लोकांना आता सर्वसामान्य जी ट्रेन आहे, कारण त्यावेळेला लोकांनी AC train आहे त्या महिला त्या डब्यामध्ये घुसल्या, प्लॅटफॉर्मवरती ट्रेन अडवली गेली. कारण शेवटी काय असतं माहितीये का, प्रवास हा प्रवासी हे सहनशील असतात, पण त्या सहनशीलतेचा अंत झाल्यानंतर कुठेतरी प्रवाशांचा उद्रेक होतो आणि तो उद्रेक होऊ नये म्हणून प्रशासनाने त्याच्याकडे लक्ष देऊन ह्या सुविधांकडे जातीने लक्ष घालून मूळ प्रवाशांसाठी जास्तीत जास्त ट्रेन ह्या 10 ते 15 मिनिटामध्ये
सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून त्याच्यासाठी केल्या पाहिजे, त्या पहिल्या दिल्या पाहिजे.
सुविधा पुरवायला पाहिजे.
त्या ज्यावेळेस पूर्ण होतील त्यावेळेला मग.
त्याच्यानंतर एसी ट्रेनला आमचा कोणाचाही विरोध नाहीये, एसी ट्रेन असाव्यात, पण ज्या चालू ट्रेन आहेत त्या बंद करून तुम्ही त्याच्यामध्ये ती एसी ट्रेन जर घुसवली तर तुम्हाला एसी ट्रेनसाठी वेळ आहे पण तुम्हाला नॉर्मल ट्रेनसाठी वेळ नाहीये, असा त्याचा अर्थ होतो. म्हणून सर्वसामान्य ज्या ट्रेन आता रेग्युलर चालू आहे त्या ठेवून मध्ये जर तुम्हाला एखादी ट्रेन ऍडजस्ट करायची असेल तर एसी ट्रेन तुम्ही द्या, पण बदलापूरकरांची मागणी हीच असेल की सर्वसामान्याला परवडेल अशी पहिली ट्रेन द्या आणि त्याच्यानंतर एसी ट्रेन असेल तर ती चालवली तर कुठल्याही प्रकारची हरकत नाही.